ज्योतिबाच्या नावानं. मित्रांनो बघा, यात्रेचं मैदान म्हटलं की असा सगळा साज दिसतो आणि सर्वात महत्वाचं की गांधी टोपी किंवा वारकरी टोपी, आता आपण वारकरी टोपी म्हणतो, प्रत्येकाच्या डोक्यावरती जुनी माणसं आणि कदमवाडीचं परंपरेचं मैदान, अनेक वर्षाची परंपरा या मैदानाला लाभलेले, एक महाराष्ट्र केसरीचा दर्जा या मैदानाला आता देण्यात आलेला आहे. मैदानाला महाराष्ट्र केसरी, हिंद केसरीचा दर्जा कधी देतात की ते मैदान तेवढ्या ताकदीनं ते गावकरी घेत असतात, बैलगाडी मालकांवरती अन्याय करत नसतात, त्यावेळेस हा दर्जा मिळत असतो. असं यांचं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. बाकीही चॅनेल मैदान रिपोर्टर असतील, चांगभलं असेल किंवा शेतकरी राजासारखे इतर चॅनेलही या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेले आहे, कारण मैदानाला निमित्त आहे महाराष्ट्र केसरीचं. आपण सुरुवात करूया. आपल्याबरोबर अनेक जुने झेंडा पंच असतील, जुने पंच, तसेच संपूर्ण ग्रामस्थ या पंचक्रोशीतील या ठिकाणी आलेले आहेत. पाठीमागं ट्रॉफ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. सर्व आपण मुलाखत जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
बालचंद्र मोहन कदम.
काय सांगचाल आता, मैदान तर आपलं देखणं होतच, मैदानाची रूपरेषा आणि बक्षीस वितरणासंदर्भात किंवा काय वेगळं मैदानाला या आहे असं सांगता.
मैदान हे पारंपरिक ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त दरवर्षी भरवलं जातं. हे 35वं वर्ष आहे. 1 ऑगस्ट 2025 रोजी हे मैदान संपन्न होईल गुरसाळे फाटीवरती. मैदान हे ओपन बैलगाडा शर्यत आम्ही दरवर्षी ठेवतो आणि याही वर्षी तीच परंपरा आम्ही पुढे नेत आहोत. मैदानाचं स्वरूप, बक्षिसाचं स्वरूप म्हटलं तर पहिलं बक्षीस 1,11,000, द्वितीय 81, तृतीय 61, चतुर्थ 41,000, पंचम 31,000, 21,000, 15,000 आणि 11,000, असे 8 बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत. प्रवेश फी 1100 रुपये ठेवलेले आहे.
नक्कीच. आणि जुनी परंपरा आहे, किती वर्षाची साधारण?
35 वर्षाची परंपरा आहे.
35 वर्षाची परंपरा आहे. आणि पावसाळा म्हटलं की कदमवाडी सगळ्यांना आठवण होते.
श्रावण महिन्यातलं पावसाळ्यातलं पहिलं मैदान आमचंच असते.
आणि रेकॉर्ड ब्रेक गाड्या सुद्धा पावसाळ्यात.
रेकॉर्ड ब्रेक गाड्या असतात.
नक्कीच अनेक मंडळी जाणते, आपण त्यांच्याकडे पण जाऊया. मैदानात आगळी वेगळी काय एखादी गोष्ट आहे?
आगळे वेगळे म्हणजे ह्यावेळी आम्ही सेमीला 2 नंबरला उतरणाऱ्या गाडीला आम्ही 5,000 व मानाचा गुलाल आणि ढाल देण्यात येणार आहे. आणि जे महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर होणार आहेत, 8-10 ड्रायव्हर होतील, त्यांना आमच्याकडून एक सन्मान चिन्ह आणि मानाचा फेटा श्रीफळ देऊन आम्ही सन्मान करणार आहोत त्यांचा.
नक्कीच धन्यवाद. एक वेगळी गोष्ट, सोशल मीडिया आली, अनेक झेंडा पंच आले, परंतु जुनी झेंडा पंच तेथील एक नाव. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
पोपट कशा कदम.
हा, काय सांगचाल आता एक?
काय नाही, आम्ही 35 वर्ष हे मैदान अगदी जोमानं चालवित आलेलो आहे आणि कोणाला अन्याय आज आतापर्यंत झालेला नाहीच आहे.
आता तसं कदमवाडी छोटसच गाव आहे, परंतु मैदान महाराष्ट्र केसरीचं नाव झालंय.
छोटंसं गाव आहे. आणि कोणा आतापर्यंत अन्याय होऊन दिला नाही म्हणून आमच्या मैदानाला भरपूर अशा गाड्या येत आहेत.
पूर्वी मोठमोठ्या गाड्या येत होत्या का मैदानात?
भरपूर मोठ्या मोठ्या गाड्या येत होत्या.
काय त्या काळाचं काय सांगताल एखादी?
काय सांगतो, JP Patil, तुमचे तानाजी अण्णा जिंती आणि सैदापूरकर, साखराळकर, भिवान्नापा चोराडकर, असे भरपूर असे नाव आमच्या ध्यानात आहेत, पण आता सांगू शकत नाही.
हा. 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 नक्कीच. आणि आता काय आव्हान करचाल तुमच्या मैदानाला येण्यासाठी लोकांना जास्त नोंद करण्यासाठी?
आता जास्त नोंद नोंद तर चालू केलेली आहे आता.
हा.
तिने 31 तारखेपर्यंत सर्व नोंद करून घ्यावी आणि भरपूर प्रतिसाद द्यावा आम्हाला, ही आम्ही विनंती करतोय.
ते प्रथम नाव सांगा आपलं.
हा, नमस्ते. महादेव ज्योती कदम.
काय सांगचाल एक कदमवाडीचं हे बैलगाडी शर्यतीचं मैदान आणि या मैदानाविषयी?
हे आमचं <clears throat> बरेच वर्ष जुनं मैदान आहे.
हा.
त्यावेळेला आमच्याकडे भरपूर गाड्या यायच्या. जे गाडीवान काय बोलायचे की या गाडी मैदानात आलो ना, ते आमचं पुरं वर्ष म्हणजे फायनल मध्ये निघत असते.
हा. गुलालात लागतंय.
हा, गुलाला लागतंय. त्यामुळे ते भरपूर गाड्या यायच्या आणि आमच्या बाजूला मोठमोठे मैदान असायची, पण ते आमच्यापेक्षा कमी गाड्या यायच्या तिथे.
आता गाव छोटं पण महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला.
त्यामुळे आनंद वाटतो की आम्हाला.
नक्कीच ना.
हो.
बघा, गावाला आनंद वाटतोय, सगळी जुनी जाणती लोक आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
हा, नाव सांगा तुमचं.
पांडुरंगरावजी यादव.
आता हा, कदमवाडी आणि या मैदान तुमच्या गावात भरतोय, एवढा मोठा सोहळा भरतोय, काय सांगचाल?
गाव कदमवाडी. आमच्या मैदानाला 35 वर्षाची परंपरा आहे.
हा.
35 वर्षाची परंपरा, पण आम्ही आजपर्यंत कोणाला लबाड रिपोर्ट दिला नाही, झोटा रिपोर्ट गावचा किंवा इथलं किंवा तिथलं मैदान असं सांगून किंवा बैलगाडीचा येणारा नातेवाईकाला याला आम्ही हे देत नाही.
जवळीक केली जात नाही.
जवळ केली जाते.
हा, जवळ जवळीक केली जात.
ते नाव सांगा.
नमस्ते, संग्राम दादासाहेब कदम.
काय आता मैदानाविषयी बाकी आपण जाणून घेतलं, थोडस मैदानाची नियमावली किंवा वेगळं काय या मैदानात असणार आहे?
नियमावली म्हणजे खाली जे पट्टीला नियम आहे तो अखिल भारतीय संघटनेचा नियम आहे तोच राहील. फाटीला लॉबी टचला निकाल आहे, पण बैलाचा पाय किंवा चाक जर पलीकडे गेलं तर निकाल दिला जाणार नाही. एक बैल एकदाच पळेल आणि जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 5 गटाच्या अगोदर ऑब्जेक्शन घेऊ शकता.
ऑब्जेक्शन.
आणि जर गटाला समान उतारली गाडी तर चाल दिली जाईल आणि सेमीफायनलला जर समान उतारली तर संगनमत होईल किंवा चिठ्ठी उडवली जाईल.
हा. हा. नक्की, म्हणजे अखिल भारतीय संघटनेचा संपूर्ण नियम लागू होते.
हा, सगळे नियम लागू होतील.
काय एक आव्हान करचाल तरुण, आता आपण जुन्या लोकांना आव्हान केलं, एक तरुण व्यक्ती म्हणून तुम्ही काय बैलगाडी मालकांना आव्हान करचाल?
बैलगाडी मालकासनी एवढंच आव्हान आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून ग्रामस्थांना सहकार्य करावे आणि प्रेक्षकांनी पण एक आव्हान आहे की मैदानाचा आनंद घेताना जे बैल आहेत किंवा बैलगाडी वाहनांवर अन्याय नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी मैदानाचा आनंद घ्यावा.
मी पहिल्यांदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, त्यामध्ये अध्यक्ष शेवायाबा असतील, कार्याध्यक्ष दत्ताभाऊ गायकवाड वडकीचे आणि रेटरेचे आप्पा उपाध्यक्ष, सचिव पैलवान विलासदादा देशमुख, जिल्हाध्यक्ष धनाजी ताते शिंदे, तालुक्याचे आमचे अध्यक्ष रविदादा फाळके आणि उपाध्यक्ष तुषारदादा, या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानतो की आम्हाला पारदर्शक मैदानाला, मी खटाव तालुक्यातलं एक नामांकित श्रावण महिन्यातलं पारदर्शक मैदान, या मैदानाला आपण महाराष्ट्र केसरी हा किताब तुम्ही जाहीर केला, त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीने मी प्रथमतः त्यांचं हार्दिक आभार मानतो. मैदानाची रूपरेषा म्हणजे मैदानाचा पल्ला 900 फुटाचा आहे. बॅरिगेड आम्ही 700 फूट बरोबर ठेवलेला आहे. येणाऱ्या जे खाद्याची दुकानं आहेत त्यांना मी एक विनंती करतो की फक्त आयोजक सांगतील त्या ठिकाणी स्टॉल लावा, जेणेकरून पुढं अडथळा निर्माण होणार नाही. ऍक्सिडेंटचं प्रमाण जरा जास्त असतं जर पुढे दुकान लागले तर.
तशी त्या पद्धतीने तुम्ही आखणी वगैरे करून
आखणी वगैरे केलेली आहे आम्ही. त्या पद्धतीने आम्ही एक तास टाकणार आहे ट्रॅक्टरने, त्या पलीकडे त्यांनी हे करून घ्यायचं. आयोजक असतीलच, त्यांना वारंवार सूचना दिल्या जातील. आणि येणाऱ्या प्रेक्षकांना माझी नम्रतापूर्वक विनंती असेल की बॅरिगेड लावले, बॅरिगेडच्या आत कुणीही यायचं नाहीये. समोर जे फाटी आहे, फाटीच्या आम्ही एक 100 फूट आम्ही पब्लिकला आम्ही रोखण्याचा 100% आयोजकाकडून प्रयत्न करू आणि ते सक्सेस करू. बैलगाडीवानावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडीवानांना मी विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो की 31 तारखेच्या आत सर्वांनी नोंद करून घ्या, म्हणजे आम्हाला पुढचं नियोजनाला आम्हाला थोडंसं सोपं जाईल.
नक्कीच, धन्यवाद. काय मित्रांनो, पाठीमाग ट्रॉफ्या सुद्धा एक नंबर क्वालिटीच्या ट्रॉफ्या बनवलेल्या आहेत. कदमवाडी महाराष्ट्र केसरी 2025, ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी, कदमवाडी निमसोड. एकदम म्हणजे जबरदस्त असं ज्या पद्धतीने क्रिकेटला वगैरे किंवा चांगल्या चांगल्या ठिकाणी जे चषक बनवले जातात त्या पद्धतीने हे चषक बनवलेले आहेत. त्याचबरोबर ट्रॉफ्या आहेत किंवा इतर घटकातील लोकांसाठी ज्या ट्रॉफ्या बनवलेल्या आहेत त्या संपूर्ण ट्रॉफ्या समोर ठेवलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय.